लवकर जावा निधी.
का बा, संध्याकाळी काय करता स्वयंपाक? माय मा काही करू नको बाई जास्त, मला काही भूक नाही माय.
खरं सांगा, 2 दिवस झाले तुमचं पाहून राहिले मी, जेवत ना जेवत ना म्हणता आणि जेवता, मला उपाशी राहा लागते मग.
माय बाई, तू का माझ्यासाठी उपाशी राहतं काय?
तुमच्यासाठी नाही, मी तुमच्या स्वयंपाक करत नाही. तुम्ही जेवल्या की मग कोण उपाशी राहणार आहे? त्याला उपाशी ठेवू कमी? दिवसभर माणूस काम करते का ते पोरगी उपाशी राहते का? बाबाला म्हणता येते मला, बाबा अर्धी पोळी कमी घ्या, आई जेवत नाही म्हणत आणि आता जेवले. शेवटी कमी कोणाला जेवा लागते? मलेच ना.
ते काय माय, काल फक्त माय दीड तर पोळी जेवली माय मी, ते बी तो मंग्या म्हणे जेवाई जेवाई म्हणून, नाही तर मला काही भूक नव्हती. आज मला खरंच भूक नाही बा, लय ढकरून राहिले मला, घाटीशी आल्यासारखंच वाटून राहिलं, जेवतच नाही मी आज.
बरं, मी करत नाही. हा.
हा, नका करू. असली एक दोन पोळी दौडीत पडेल तर काय वाया जाते काय? तशी काही तंतोतंत स्वयंपाक करू नये माय, पुरती स्वयंपाक केला पाहिजे. मीरा निपुरता स्वयंपाक करतं, राहिली एक दीड पोळी पडेल तर काय काय वाया जाते काय? घरी का ढोरा नाहीत काय?
हाय, मग मी म्हणतो तुम्हाला जेवायचं असते तर मग स्पष्ट कोण ना म्हणत? मग शिडं राहिले किती कोणी साऱ्या गावात कल्ला करता, शियपात करते आणि वाया गमावते.
हा, नाही तर भल्ला तंतोतंत स्वयंपाक करणारी गेली. काय करू राहील तशी भाजी?
गोयपाणी, हरभऱ्याची डाळ भिजू घातली माय.
अमाय, मग असं कर ना वा, भाकरच टाक ना मग त्याच्या संग. गोयपाणी आहे तर गोयपाणी संग भाकर साजरी लागते.
भाकरीच करून राहील तुम्ही, पण निधीले पोळ्या पाहिजेत आणि तेली पोळीच पाहिजे, ते भाकर खात नाहीत. बाबासाठी आणि मालासाठी करतो मग भाकर. तुम्ही तर जेवतच ना ना?
नाही, काही जेवायची इच्छाच नाही माई. आता गोयपाणी आहे म्हणतो, भाकरी करून राहिली त्यातल्या त्यात त्याच्या संग, तर करजो अर्धी चोखंड बाई भाकर, जेवीन मग. भाजी आहे म्हणून साजरी गोयपाण्याची, नाही तर जेवलीच नसती. हे बाय, दुपारपासूनच माया घाटीशीच येऊन राहिला निरा.
हो का? बरं बरं झालं सांगितलं, आता करतो मग अर्धी चोखंड भाकर तुमची. नाही टाकून ठेवते एक भाकर शिल्लक, लागलं तर जेव जा. मी म्हणतो काय नाटकं करा लागतात. हा, उकाड्यानं खात असते तर खात जा ना म्हणा, जेवा लागत नाही जेवा लागत नाही, माय जेवत राहते मग.
अन ते त्या दिवशी कुठे गेलती मग काल संध्याकाळची? नाही, निधी म्हणे आम्ही एन्जॉय केला, आम्ही खूप एन्जॉय केला म्हणे, म्हणून विचारलं. मंदिरा गिंदिरात गेलती का कुठे?
पाहिलं मा सासूचं कसं बरोबर विचारते कला कला नो. निधीने सगळं सांगितलं बरं. हा, निधीले पहिले विचारलं, मग पोराले विचारलं, आता मला विचारते. म्हणजे तिघं जर आम्ही सोबत गेल्यावर तिघाईले अलग अलग विचारते, म्हणजे कोणी काही अलग सांगते का? किती कोत्या मनाचे आहे काय सांगा. मग काय येईना सांगितलं बरं. हा, निधीली आल्या आल्या तर पहिले निधीचीच झाली चौकशी, कुठे गेलते न काय गेलते न काय खाल्लं न हो का नाही का. अन लगे पोराले विचारलं कला कलानं, राती लय उशीर झाला रे बाबू, आणि आता लगे मली विचारते.
तुम्हाला आला आला असं सांगितलं निधीनं हा की निधीसाठी कपडे घ्यायचे होते तिले, ते स्लॅक्स फ्रॉक ते फाटला होता तिचं, तर घरी घालायले ते घ्यायचं होतं, स्वेटर घ्यायचं होतं तिचं शाळेचं, तर ते घ्यायला गेलो होतो म्हणून.
निधीला काय कळते वा म्हणे बाई, मला शाळेचं स्वेटर आणलं, शाळेचं स्वेटर आणलं, असं असं. मग ते स्वेटर आणायला गेलते नाही. हो माय, ते काय तो का आणत नव्हता, त्याला काय काय कळत नाही. अय, तूही गेलती लागे संग म्हणून विचारलं. मी म्हणलं माय कुठे गेलती गेलती का कोणाचं दुखती सुकती का भेटी गुटीला गेलती का कुठे, म्हणून विचारलं.
नाही, भेटी गिटीला नव्हती गेली, गेलं होतं तसंच फिरायला. तिचा ड्रेसही घेतला, तिला स्वेटरही घेतलं, गेलं मग बसलं थोड्या वेळ इकडे तिकडे. निधीन तर सांगितलं तुम्हाला, आम्ही पाणीपुरी खाल्ली, पावभाजी खाल्ली बाहेर.
हो सांगे माहिती आहे, आम्ही हे खाल्लं आणि ते खाल्लं, आम्ही खूप एन्जॉय केला. नाही बरं ना, झाले पाहिजे अंधी मंदी साजरा आहे माय. आता तुमच्या काळात जातात ना माय बाई, सारेच जातात माय, तूच काय हो लय जण जातात माय. आणि आमच्यासारखं थोडी आहे माय, आम्हाला नव्हतं माय बाई बाहेरचं काय, घरात येणार भेटे खायले. ते काय माय पिढीचा फरक आहे माय, पुण्य आहे तुमची, तुमचे नवरे साजरे आहेत माय बाई, हातात पैसा खेळते म्हणून ह्या गोष्टी आहेत. नाही तर माय आम्हाला तर कोणाच्या भेटीला जातो म्हटलं तरी माय बाई भल्ल बिकट झालीच ना भेटे, माहेरात ना झाले भेटे, काय सांगू अजून. असं नाही मला वाटलं माय कोणाच्या भेटी गिटीला गेलती का म्हणून विचारलं बरं माय, नाही तर म्हणशील सासू चौकशीच करते.
चौकशी करून म्हणते म्हणते चौकशी करशी असं म्हणशील. चौकशी नाही तर काय तर एकाला विचारलं तर सांगितलं ना सगळं. निधी का लहान आहे का काय नाही सांगत निधी, आणि सगळं खळू खळू विचारते निधीले, मग पोराले विचारते, मग मली विचारते. आता ज्या गाडीने गेलते त्या गाडीला बोलता येत नाही म्हणून, नाही तर ते पेट्रोल पंपावर पेट्रोल भरलं तिला जर माहीत झालं ना ते पेट्रोलवाल्याला विचारायला जाते पेट्रोल पंपावर कुठे गेलते माय पोरगण सून सांगा बरं.
आजी इकडे कचरा किती झाला, हे तुम्ही झाडलं नाही का?
ओ my बाई नाही व बाई, झाडलंच नाही व माय, झालंच नाही मला झाडणं. म्या म्हणलं बाई नातीन माय झाडीन, हा नात कायची माय, तू तर माय पंती होयस. हा म्या म्हणलं माय माय पंती न झाडीन, हा नाताची पोरगी होयस ना तू माया.
<laughs> मी का पंती आहे का दिवा लावायची पंती?
हव गप्पेल ये इकडे, पंतीच होयस तू माई, ये तिकडे नको जाऊ माई, चुकाट्याचं अंधार आहे, एक तर झडेल धुडेल नाही ते साजरं, ये इकडे. तुझा बाप मलेच बोलील, तू अति येऊन बसली तो आम्हाला माहित आहे काय, नाही ते पाय तशी तुले तिकडे.
नाही ना आजी, मला आईला माहिती आहे, मी सांगितलं होतं मी सयाजीच्या घरी चालली म्हणून.
बर जेवण खाण झालं माय? तो त्याला होमवर्क.
होमवर्क <laughs> नाही ना आजी, होमवर्क म्हण, म्हण होमवर्क म्हण ना, मी शिकवते ना तुला, म्हण होमवर्क.
हो माय बाई, हम काय होमवर्क हा आला.
हा असं असं बोलायचं, इंग्लिश बोलायचं. आजी, मी इंग्लिश कॉन्व्हेंटला जाते. माझं स्कूल इंग्लिश कॉन्व्हेंट आहे. मला तिथे इंग्लिश शिकवतात, मराठी शिकवतात, हिंदी शिकवतात, जीके शिकवतात, अजून दोन चार सब्जेक्ट शिकवतात. लय मोठे पुस्तक आहे भदरमूठ. एवढं मोठं न्यायला ते आजी उचलून, पोतोचे पोतो उचलून न्यासारखं ओझं असते आजी. किती भारी होती.
हो का बा गप्पेल, तुला का डोक्सार नाही लागते का ओझ? हा, त्या गाडीत बसून जाताना माहिती होते, ते गाडी लावेल आहे ना, हा गाडीत बसून येत वज असते का माय अभ्यासाचं? शिकशीन तर मोठी साहेबीन होशीन माय, मग येशीन लाल दिव्याच्या गाडीत बसून. मला वयक्षीन का मग माघारी येत जाशीन का अशी? मग तर माय बाई वैक्षीनी नाही म्हणशीन, कोणती बुडी होईल हा? असं म्हणशीन.
नाही वा आजी, कशी ग तू? मी तुला ओळखणार नाही का? <laughs> मी तुला गाडीतून हाय असं म्हणीन ना. <laughs> आजी, पण मी लाल दिव्याच्या गाडीत का बसू? मी माझ्या घरच्याच गाडीत बसत जाईन ना, आमच्याकडे पण कार आहे ना.
<laughs> अव माय बिनडोक्स्याची पण ते बरोबर आहे. अव तुला नोकरी लागीन तर माय बाई, मग सरकारी नोकरी लागली मोठी तर मग तुला लाल दिव्याच्या गाडीत बसा लागीन ना. मोठे मोठे लोक बसत नाहीत का ते मोठे मोठे साहेब लोक, अधिकारी लोक, तसे होशील नाहीस का तू? डॉक्टरीन होतं का वकिलीन होतं माय, मग कोण होतं माय तू? मास्तरीन होय बाई, बरोबर आहे तो. हा मास्तर नवरा भेटला की टेन्शन नाही माय.
<laughs> मी नाही होत मास्तरी. मला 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 काय व्हायचंय माझे पप्पा सांगतात. मला नाही माहिती काय व्हायचं. मला मला काहीतरी व्हायचंय ना, माझे पप्पा सांगतात ना. काय माहिती काय माहिती, काहीतरी व्हायचंय मला.
<laughs> तो बापाला माहित आहे का ते, तुला माहित नाही. धन्य माय तो बापाची, धन्य त्वाली. बरं हाय माय बाई, बरं माय जाणो. हा तुझी माय वाट पाहत अशीन.
मी नाही जात ग, मला झोप नाही आली. आणि घरी गेलं की मम्मी मग मला होमवर्क करायला लावते. मला होमवर्क जीवावर आलं, मी नाही करणार होमवर्क. मी उशिरा जाते, मग गेली की झोपून जाते. <laughs> मग होमवर्क करायचं कामच नाही.
अहो तू येत, हा तुझी माय काळी घेऊन येते ना, रट्टे हाणते ते, तेच बरोबर आहे तिचं. हा तू तर निरा तिले शिकवत व. हा जाय होय घरी, चल अभ्यास कर मग काय ना. मग अभ्यास नाही करशील तो बाप एवढी मोठी फी भरते, एवढी मोठी माझ्या गाडीचा खर्च, शाळेत जाणं येणं, ते दप्तरन पुस्तकं फुकट येतात का निधी? हा जा मग अभ्यास कर माय बाई, अभ्यास करशील तर मोठी साहेबीन होशील, नाही तर माझ्यासारखी अडाणी राहशील, नाही काही कळत नाही काही समजत ना, लिहिता येत ना वाचता येत. हा शाळा शिकशील तर हुशार होशील ना मग.
अगं आजी, मी तशीच तर हुशार आहे. माझे पप्पा म्हणतात ना, माझी गुणाची लेक, माझी हुशार पोरगी. अम्मा, मी तशीच तर हुशार पोरगी आहे. मग मला अजून शिकायचं काय काम आहे विनाकारण? किती कठीण आहे मग. आजी, माहिती आहे का तुला, मॅथचे फॉर्म्युले पाठवतात का तुझ्या? आम्हाला आता मायनस प्लस शिकवलं. आता आता मल्टिप्लिकेशन चालू आहे. मल्टिप्लिकेशन तर मला समजतच नाही, पण तरी ते टीचर शिकवते. मला लय आवडत शिकायला. मला खेळायला आवडते, छान छान टिफिन खायला आवडते, मला गाणं म्हणायला आवडते, मला डान्स करायला आवडते. मला फक्त तो अभ्यासच नाही आवडत, बोरिंग येतो.
धन्य माय बाई निधी, धन्य आहे तू व माय. काही नाही तर बापाचा पैसा पाण्यातच गमावता तू. बरोबर आहे त्याचं, म्हणून तो तुला शाळेत जायला टेन्शन देत नाही व. त्याला वाटते कुठे फुकटचा पैसा गमावू मी. अव पण बिचारे तुई माय काळजी करते व. शिकणं जर शिक, शिकणं तिच्यासाठी तर शिक.
शिकते ना गं आजी, तू आता मला बोर करशील तर मम्मी चालली जाईल माझ्या घरी, बसणार नाही मी तुझ्याजवळ. आणि तू मला गोष्ट सांग, राजा राणीची गोष्ट सांग, मग तर मी तुझ्याकडे येत जाईन. तुझा अभ्यास अभ्यास म्हणशील ना, शिक शिक म्हणशील ना, तर मी तुझ्याकडे येणारच नाही.
अव तू येतं बाजिंदे आ शिक शिक म्हटलं तर येशील नाही, असं गोष्टी सांगतो ती येत. <laughs> नाही व बाई, मी तुला गोष्टी सांगतो आणि शाळा बी शिक माय. आ <laughs> कायची गोष्ट सांगू माय बाई व? साऱ्या गोष्टीचं पोतं सरलं माझ्याजवळचं. निधीले सांगू सांगू तूच सांग एखादी गोष्ट आता मला.
मी का आजी थोडीच आहे गोष्ट सांगायला? तू आजी आहे ना, मग तू गोष्ट सांग. आजी गोष्ट सांगत असते आणि नात ऐकत असते. मी तुझी नात आहे, नाही आता तुम्ही तुझी दिवा आहे. काय गं आजी, काय आहे? कोणती आहे? <laughs> मग तू आजी आहे ना, मग तू गोष्ट सांग मला.
अ गप्पेल झाला नाहीत का गप्पा? चाल ना, झोपायला लागत का?
नाही पप्पा, माझी गोष्टच राहिली ऐकायची. बसा बसा, ये तुम्ही पण बसा. आजी आपल्या दोघांना गोष्ट सांगते, मग आपण घरी जाऊ. मम्मी झोपली का?
तू नाही झोपली न मम्मी झोपीन का?
अरे मग तर बसायलाच पडते ना, तर मम्मी मला होमवर्क करायला लावते. पप्पा माझं पोट दुखते, आ एवढं पोट दुखून राहिलं. मी आजीला तेच सांगून राहिले की माझं पोट दुखून राहिलं म्हणून मी होमवर्क केलं नाही. पप्पा आ एवढं पोट दुखते, मला होमवर्क नका सांगू मम्मीला, म्हणा निधीला होमवर्क कर असं म्हणू नको.
असं तुझी मम्मी येऊन राहिली आता काळी घेऊन, थांब तिलाच पाठवतो मी काळी घेऊन. पाय आजी अशी अशी करते नाटकी. हा पाय किती नाटकी आहे हे.
ना पाय ना काय नाटकी आहे आता बोले म्हणते गप्पा गोष्टी सांग म्हणते, गोष्ट सांग. लय बडबड करते ना बापा, कोणा सकाळची येलाय. मी म्हणले तिला जाणं तुझी माय वाट पाय तशी, तर ते ते होमवर्क खाणं तिचं काय तर म्हणून बशी राहते होती.
<laughs> अभ्यासच करत नाही ना बुवा, कायच करा. तिची मायनीला नादीच लागते, कर अभ्यास कर अभ्यास. आता आजी मोठी झाली की करीनच की नाही, पण तिच्या मायला कोण सांगाव? हा
तुम्ही मम्मीला कोण सांगेल? तुम्ही सांगायला पाहिजे ना, तुम्ही सांगत नाही म्हणूनच मम्मी मला अभ्यास कर अभ्यास कर असं म्हणते. तुमची चुकी आहे, तुम्ही चुकी मान्य करा. म्हणा मी मम्मीला सांगत नाही म्हणून म्हणून मम्मी मला अभ्यास कर म्हणते. तुम्ही आज आता मम्मीला सांगा की निधीला अभ्यास कर असं म्हणू नको, नाही तर निधीचं पोट दुखते. आ आ एवढं पोट दुखते.
अव तू येत थांबव, चाल तुला घरी गेल्यावर रट्टेच आहेत. ते तुझी आई गरम झाली मला म्हणे आणा फक्त निधीले कुठे आहे तर. आज तुले रट्टे आहेत निधी, चल होय लवकर अभ्यास कर, नाही तर दणके खाशील, मला सांगू नको.
मी नाही जात, मी आज आजीकडे झोपते. आजी ग, ए आजी ग, मी तुझ्याकडे झोपते.
आज तुझ्या कुशीत झोपायचं मला. मम्मी मारते नाही तर मला घरी गेलो की.
अहो नाही मारत ते. ते का मॅट आहे का तुला मारायले? हा, ते सांगते तसं ऐकत काऊन नाही मग? जाय अभ्यास कर म्हणते ना आई, तर अभ्यास कर मग. अभ्यास केला की आईच लाड करते. हा, तो घरी पंखा आहे माय, मा घरी पंखा आहे का माय? ते गुड नाईट आहे माय तो घरी मच्छर यायचं. मा घरी थोडी माय गुड नाईट आहे, तुला मच्छर डसतील ना माय बाई. आणि तो अभ्यास राहील ना. हा, तुझी माय होती येऊन काढीन तुले. मग जाय घरी अभ्यास कर. हा, सकाळी शाळेत जाजो, पोट नाही दुखलं पाहिजे, नाही तर मी तुला डॉक्टर जवळच नेतो म्हणतो. याला इंजेक्शन दे इले साजरं 2-4 कोंबेटोच, कसं हिचं पोट दुखते तर मग समजते. जाय अभ्यास कर आता.
<laughs> घे, आजीने दिला आता तुला काढून. चाल उठ, चाल घरी, चल अभ्यास कर.
घरी गं आजी, तू माझी छान छान वाली तू आजी. आज तू छान छान नाही झाली, तुम्हाला गोष्ट पण नाही सांगितली आणि मला घरी पाठवते अभ्यास करायला. आजी, मी तुझ्यासोबत बोलणारच नाही, मी कट्टीच घेते. मी आबाजी जवळ चालली. आबाजी.
ओय ओय, रिकाम टेकडे, ते आबाजी झोपले. चल होय इकडे लवकर. ठिटगाव नको, ते आबाजी उठू नको त्याला, मग डबल झोप नसते लागत लवकर.
<laughs> जाऊ दे, निजू दे तिले. काय लय मोठा आहे का तिचा अभ्यास?
काही नसते ना हो आजी, हे करतच नाही ना काही. लय ढेकली आहे ना, काहीच येत नाही इले. तिची माय म्हणते ते बरोबर आहे. ओ, इले काहीच येत नाही, काहीच बोंब नाही पडत. मास्तरीनी म्हणते इले काही येत नाही, शिकवत जा. काय शिकवावं इले? ट्युशन लावली तिच्या मायनं, शाळेतही जाते, तिची माई दणके देऊ देऊ शिकवते, पण या भतबुकडीला येतच नाही काही, तर काय करावं?
<laughs> येईन रे, मोठी झाली की येईन. तुम्ही बापांनी लेकराले लहानपणापासूनच शाळेचं वज देता बापांनी. आता तू का हिच्या वेळा हातात शाळेत जास काय? हा, साजरं काना मागून हात पुरला की मग पहिल्या वर्गात टाकत जाय मास्तर. 5-6 वर्षाचं लेकरू होय ता पहिलीच जाय. आता तर माय चड्डी घालता येत नाही, हाकता येत नाही, मुतता येत नाही, लेकराले ने दप्तरा देऊ देऊ शाळेत पाठवतात. कोणची शाळा आणि कायची शाळा, कोणचे ग्रुप आणि काय माय काय म्हणतात, इंग्रजी शाळेनं टाकले आणि लेकराच्या डोक्यावर वज वाढवलं बापा तुम्ही निरा. हा, लहानपणापासून लेकरं अभ्यासाला धाकी पडले.
<laughs> काही नाही आजी, करणारे करतात, हे काही खरं नाही हिच. <laughs> मला घर जवळच पाहा लागते इले, काही खरं नाही हे. चाल व पोट्टे, चाल घरी.
जाय व बाई निधी जाय, मग आता पप्पा चाल म्हणते जाय. मम्मी करत नाही बाई, म्हणत नाही तुला अभ्यास कर म्हणून. तू करून टाक तेवढा हाय केवढा तुला अभ्यास. हा, मग निचून राय. सकाळी ये जो, सकाळी मी तुला गोट सांगेन. हा.
हो, चालली मी आता. मम्मी मला मारते. आजी, मॅथचं होमवर्क आहे, मल्टिप्लिकेशन मला येत नाही ना. टेबल पाठ नाहीत ना माझे, मला टेबल येत नाही ना. मम्मी मारते मग मला. आजी, मी चालली, बाय. आजी, मी चालली.
ओ my बाई, मै नात सासरी जाईन तर किती लढीन माय सासूच्या घरी जाता जाता. हा असो तर माय बाई शिट्टीवरच आहेत बाई. <laughs> जाय, काही नाही करत तुही माय, मी सांगतो तिले कशी मारते तर मी पाहतो, मारत नाही ते तुले. जाय कर मग, ते म्हणते तसा अभ्यास करते, मारत नाही. मी सांगतो तिले, तिनं मारलं तर मला सांगजो, मी साजरं काढतो तिले. हा माय निधीले मारते का ते? मारत नाही ते. हा जा बाई जा, कर अभ्यास कर मा.
हो, तू मम्मीला सांग हं, मला मारू नको. मला येत नाही ना, मी काय करू? मला येतच नाही.
झालं रडणं पडणं झालं, चला मग आता. <laughs> आजी झोपव तू. हा 9:30 10 वाजत आले, जाय झोप. आबा झोपले आहे ना? जेवलं होती काही?
हो रे बाबू, हा जेवते ना. भाकर केलती आज तर खाल्ली, भाकर खाल्ली. लय दिवसाची म्हणत भाकरच कर, पुई पुई जीवारी येते ना रे त्याले, तर मी पुईच करू, पण आज म्हणत भाकरच कर म्हणा, चून कर जरसं, तर चून केलं आणि लागे त्याच्या संग अर्धी चोखंड भाकर खाल्ली साजरी, निजले. मला काही झोप येत नाही बापा लवकर, मी बसतो लय वाखोळ बसतो.
<laughs> झोप आता तू, अंग टाक, झोप लागते. बर चल जातो मी. हा.
हो रे बापा जाय, आणि मारू नको रे तिले. हा नाही येत तर समजावून सांग, तिच्या मायला सांग मारू नको म्हणा. तू का लई हिच्या एवढी होती तर हुशार होती का म्हणा. हा लेकराले समजावून सांगा, असं मारू नाही बापा, मग लेकरू बज्जळ होते उलट, करत नाही मग. प्रेमानं सांगा लेकराले, सांगतो तिच्या मायले मारू नको म्हणा तिले.
<laughs> अहो आजी ते लय बज्जड आहे, ती रट्टेशिवाय ऐकतच नाही. तिची माय आणि ते पायात बसू आपण तर घेतो बा ब्लँकेट अंगावर आणि झोपून राहतो, काही करत तिकडे.
आजी बाय ग, मी चालली ग आजी, बाय.
हा चाल, सासूच्या घरी जातो तो एवढी लढतो फक्त आजीले की झालं मग.